जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहत आणि गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीत स्वच्छता अभियान आणि वृक्ष लागवड करण्यात आली. मॅक, गोशिमा आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीनं आज हा उपक्रम राबवण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते पंचतारांकित औद्योगिक वसाहत आणि गोकुळ शिरगाव MIDCमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. मौर्या ग्रुपच्या सहकार्यानं कापडी पिशवी आणि कामगारांना स्टील बॉटलचं वितरण करण्यात आलं. यावेळी 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेत द्वितीय क्रमांकानं निवड झाल्याबद्दल जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा मॅकचे अध्यक्ष मोहन कुशिरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गेल्या 6 वर्षात जिल्ह्यातील सर्व औद्योगिक वसाहतीत स्वच्छता आणि वृक्षारोपण उपक्रम राबवून क्लीन अँड ग्रीन औद्योगिक क्षेत्र साकारण्यात आलंय. मॅक असोसिएशनच्या माध्यमातून उद्योजक, कामगार आणि संघटनांनी राज्यात आदर्श निर्माण केल्याचं जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं. यावेळी मोहन कुशिरे, उदय गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला प्रादेशिक अधिकारी उमेश देशमुख, कार्यकारी अभियंता इराप्पा नाईक, निखिल घरत, मिलिंद सोनवणे, स्मॅकचे अध्यक्ष राजू पाटील, गोशिमा अध्यक्ष स्वरूप कदम, दीपक चोरगे, विठ्ठल पाटील, सुरेश क्षीरसागर, अमृतराव यादव यांच्यासह संचालक, उद्योजक आणि कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीत गोशिमाच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसंच गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी अमोल यादव, रणजित पाटील, मोहन पंडितराव, प्रादेशिक अधिकारी उमेश देशमुख, कार्यकारी अभियंता AI Naik, Ajay Kumar Range, Gangadhar Patharwat, Abhijit Kulkarni यांच्यासह गोशिमाचे सदस्य आणि कर्मचारी उपस्थित होते.